लोणीकंद पेरणे जिल्हा परिषद गटातून आयोजित भव्य काशी अयोध्या देवदर्शन यात्रेला आज हडपसर रेल्वे स्थानकातून उत्साहात प्रस्थान झालंय. प्रदीपदादा कंद युवा मंच आणि पैलवान किरण संपत साकोरे मित्रपरिवार यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित या मोफत यात्रेमध्ये हजारो भाविक सहभागी झाले आहेत. यावेळी रवींद्र कंद, सरपंच मोनिका कंद, भानुदास साकोरे, संतोष झुरुंगे यांच्यासह लोणीकंदमधील मान्यवर आणि युवा मोठ्या संख्येने उपस्थित होते. यात्रेकरूंना शुभेच्छा देत सर्वांनी मंगलमय प्रवासासाठी प्रार्थना केली आहे. किरण साकोरे यांच्या पुढाकारामुळे शेतकरी आणि कामगार वर्गातील अनेक भाविकांना काशी विश्वेश्वर प्रभू श्रीराम आणि पवित्र गंगा स्नानाचा लाभ घेण्याची सुवर्ण संधी मिळाली आहे. अयोध्येतील भव्य श्रीराम मंदिर, सरयूस्थान आणि हनुमान गढी दर्शनाचे भाग्यही यात्रेकरूंना लाभणार आहे. यात्रेसाठी भोजन, नाश्ता आणि पिण्याच्या पाण्याची उत्तम व्यवस्था करण्यात आली असून गावकऱ्यांकडून टेक या यात्रेसाठी भोजन, नाश्ता आणि पिण्याच्या पाण्याची उत्तम अशी व्यवस्था करण्यात आली असून गावकऱ्यांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. ही यात्रा आमदार ज्ञानेश्वर कटके, भाजपा जिल्हाध्यक्ष प्रदीप कंद आणि मान्यवरांच्या मार्गदर्शनाखाली पार पडत असल्याची माहिती सदस्य गौरव झुरुंगे यांनी दिली आहे.